श्रीराम समर्थ पंचवीस सप्टेंबरचे प्रवचन अखंड अनुसंधान ठेवण्याकरिता काय करावे भगवंताने आपल्याला बुद्धी दिली आणि ती चालवून आपण काम करतो म्हणजे भगवंतच आपल्याकडून सर्व कर्मे घडवीत असतो त्याच्या प्रेरणेनेच सर्व घडते आहे अशी भावना प्रत्येक कर्मात ठेवली म्हणजे भगवंतावर प्रेम जडते जे जे काही करायचे ते भगवंताकरिता करावे म्हणजे पाप बाधा आपल्याला होणार नाही एकदा कबीराच्या घरी पाहुणे आले घरात तर त्यांना जेऊ घालायला काही नव्हते आणि अतिथीला भगवत भगवत स्वरूप पाहावे असे शास्त्र आहे तेव्हा कबीराने त्यांना पुरेल इतक्याच धान्याची चोरी केली चोरी करणे हे वाईट असले तरी ती भगवंताकरिता केल्यामुळे तिचे पाप त्याला नाही लागले निदान कर्म झाल्यावर तरी भगवंताचे स्मरण करून ते त्याला अर्पण करावे म्हणजे हळूहळू अभिमान कमी होऊन भगवंतावर प्रेम जडेल आपण भगवंताचे आहोत जगाचे नाही असा एकदा दृढ निश्चय करावा आपण मनुष्य आहोत याची जाणीव जितकी दृढ असते तितका हा निश्चय दृढ असावा तथापि हे साधणे कठीण आहे त्याच्या खालोखालचा उपाय म्हणजे जे काही घडते आहे ते भगवत प्रेरणेने त्याच्या सत्तेने आणि इच्छेने घडते आहे अशी अंतकरणपूर्वक भावना ठेवावी आणि हेही साधत नसेल तर वैखरीने अखंड नामस्मरण करावे या अनुसंधानाच्या प्रक्रियेत मन भगवंताच्या ठिकाणी चिकटून असते सध्या आपले उलट चालले आहे आपण देहाने पूजा करतो यात्रा बित्रा करतो पण मन मात्र प्रपंचाकडे ठेवतो सासरी असलेली सोन कुटुंबातल्या सर्वांकरिता कष्ट करते नवऱ्याचे कदाचित ती फारसे करीतही नसेल पण अंतकरणात मात्र ती फक्त त्याच्यासाठीच असते असे प्रपंचात सर्वांकरिता सर्व करावे पण मनात मात्र नी रामाचा आहे ही अखंड आठवण ठेवावी आपले स्टेशन ठरवून आपण गाडीत बसल्यावर मध्ये अनेक गोष्टी घडतील उभे राहावे लागेल निरनिराळ्या तऱ्हेचे लोक भेटतील पण स्टेशनावर उतरल्यानंतर त्या आनंदामध्ये मागचे सगळे आपण विसरून जातो तसे भगवंताचे ध्येय निश्चित ठरवून आपण अनुसंधानात राहिल्यानंतर प्रपंचातल्या अडचणींना अगदी तात्पुरते महत्त्व येते ध्येय मात्र आधी निश्चित करावे नाम हे भगवत कृपेसाठी घ्यावे कामनापूर्तीसाठी नसावे नामच ध्येय गाठून देईल भगवंताप्रमाणे आपण देखील प्रपंचात असून बाहेर राहावे आपल्या देहाकडे साक्षित्वाने पाहायला शिकावे पण ते साधत नसेल तर व्यापात राहून अनुसंधानात असावे वाचलेले विसरले विसरेल पाहिलेले विसरेल कृती केलेली विसरेल पण अंतकरणात घट्ट धरलेले भगवंताचे अनुसंधान कधी विसरायचे नाही आजचा वध कलियुगात अवतार नसला तरी नामावतार हे आणि तोच खरा तारक आहे